मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी माझ्या एका शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. हा ज्या काही प्लॉटचं पूर्ण जे कल्टिवेशन म्हणजे लागवडीपासून काढणीपर्यंतचे जे व्यवस्थापन असणार आहे तर ते आपल्या पद्धतीने इथं चाललेलं पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत कांद्या पिकाला लागवडीच्या वेळेस बेसल खताचा डोस कोणता देणं गरजेचं आहे, पहिला खत व्यवस्थापनाचा परफेक्ट डोस किंवा खत व्यवस्थापन या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अतिशय परफेक्ट तिथं नियोजन कळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, कांद्याचं जास्तीत जास्त उत्पादन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर जो काही कांदा आहे तर तो आपल्याला बेडवरती तिथं लागवड करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो बेड आहे तर बऱ्यापैकी याची जी साईज आहे तर ते आपण 3 फुटाच्या आसपास ठेवलेली आहे आणि एक जी ड्रीपची लॅटरल आहे तर ती आपण बेडच्या सेंटरला टाकलेली आहे. बऱ्यापैकी सेंटरला लॅटरल टाकल्यामुळं जे काही पाणी व्यवस्थापन असणार आहे तर ते पूर्ण बेड आपल्याला तिथं ओलं झालेलं पाहायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही 4 फुटाचा बेड निवडला तर आपल्याला 2 लॅटरल सेंटरला टाकणं गरजेचं आहे. 4 फुटाचा बेड आणि 2 लॅटरल जर आपण सेंटरला टाकलं तर अतिशय परफेक्ट नियोजन आपल्या कांदा पिकाचं तिथं झालेलं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बेडवरती कांदा लागवड केल्यामुळं जास्त पाण्याची मात्रा आपल्या कांदा पिकाला होत नाही. त्याच्यासोबतच बेड असल्यामुळं बेडवरती जी काही कांद्याची साईज असणार आहे तर ती आपल्याला जास्तीत जास्त तिथं झालेली पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत बेड भरतानीच किंवा बेड बनवतानीच तुम्ही जो काही बेसल खताचा डोस असणार आहे किंवा तुम्ही गादे वाफेवरती किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही सपाट वाफेवरती जरी कांदा लागवड करत असाल तरी टेन्शन घ्यायची गरज नाही. सपाट वाफेवरती सुद्धा आपल्याला जास्तीचं उत्पन्न तिथं मिळू शकतं. शेतकरी बंधूंनो, जो काही कांद्याला खताचा पहिला डोस असणार आहे, खत व्यवस्थापन असणार आहे तर ते बऱ्यापैकी आपल्याला कांदा लागवड करत्या वेळेसच टाकून देणं गरजेचं आहे. कांदा लागवडीपूर्वी किंवा शेतकरी मित्रांनो कांद्याची पुनर्लागवड झाल्यानंतर जास्तीत जास्त तुम्ही ज्यावेळेस आंबवणीचं पाणी देता तर अशा टायमाला आपल्याला पहिलं खत व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला जे काही पहिलं खत व्यवस्थापन करताना नेमकं कोणत्या खताचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, पहिलं खत व्यवस्थापन करताना आपल्याला जास्तीत जास्त स्फुरदयुक्त खतांचा वापर करायचा आहे. कारण शेतकरी मित्रांनो, स्फुरद किंवा आपण फॉस्फरस ज्याला म्हणतो तर फॉस्फरस हे एक असं अन्नद्रव्य आहे जे आपल्या सुरुवातीच्या काळात कोणत्याही पिकाच्या पांढऱ्या मुळांचा जास्तीत जास्त विकास करतं. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जी काही शाकीय वाढ असते, आता समजा कांद्यामध्ये आपल्या पातीची चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी, फुटवा चांगल्या प्रकारे काढण्यासाठी, पातीचा कांद्याची जी काही मान आहे तर ती जाड करण्यासाठी स्फुरद हे अन्नद्रव्य तिथं आपल्याला जास्तीत जास्त काम करताना पाहायला मिळतं. मग नेमकं स्फुरदयुक्त खतं कोणती कोणती आहेत बाबा? जास्त स्फुरदयुक्त खत म्हणजे शेतकरी मित्रांनो तुम्ही DAP, ज्याच्यामध्ये 18-46 46% आपल्याला स्फुरदची मात्रा पाहायला मिळते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जे काही नत्रयुक्त किंवा स्फुरदयुक्त खतं आहेत तर ते सुरुवातीच्या काळात जर आपल्या कांद्याला टाकले तर कुठल्याही प्रकारे जी काही कांद्याची सड किंवा कांद्याची गुणवत्ता आपल्याला खराब झालेली पाहायला मिळत नाही. परंतु हेच DAP खत जर तुम्ही दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये जर टाकलं, बऱ्यापैकी महिना दीड महिन्याच्या आसपास जर टाकलं तर निश्चितच भविष्यामध्ये जो काही कांद्याच्या चाळीत आपला कांदा टिकत नाही. त्याच्यामुळं घाबरू नका. सुरुवातीच्या काळात तुम्ही DAP या खताचा वापर करू शकता 75 किलो प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 20-20-0-13 या खताचा सुद्धा वापर करू शकता 75 किलो प्रति एकरासाठी. या दोन खतापैकी कोणतंही एक खत निवडलं आपल्याला गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, याच खतासोबत आपल्याला जे काही सल्फर, ज्याला आपण गंधक म्हणतो, तर प्रति एकरासाठी जे काही सल्फर किंवा गंधक आहे, ज्याचं महाधन कंपनीचं बेन्सल्फ नावाने येतं आहे, दाणेदार स्वरूपातलं सल्फर आहे, तर याचा 10 किलो वापर करा. किंवा शेतकरी मित्रांनो पाटील बायोटेक कंपनीचं रिलीजर प्लस या नावाचं सल्फरसुद्धा पावडर स्वरूपातलं उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये 90% सल्फरची मात्रा आहे. तर तुम्ही रिलीजर प्लस 5 किलो प्रति एकरासाठी याच खतामध्ये मिक्स करून तिथं टाकू शकता. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही दाणेदार स्वरूपातल्या बकेट्स किंवा ग्रॅन्युअल्स टाकायचे असेल, ज्याच्यामध्ये amino acid, fulvic acids, humic acids असतात, तर त्याच्यामध्ये तुम्ही एकतर शेतकरी मित्रांनो जे बायोस्टॅट कंपनीची बायोझाईम ग्रॅन्युअलची बकेट येते तर ती 10 किलोची बकेट एका एकराला याच खतामध्ये टाकू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो निर्मल सीड्स कंपनीची बायो पॉवर या नावाची सुद्धा एक 12 किलोची बकेट येते, तर तुम्ही बायो पॉवर या नावाची बकेटसुद्धा याच खत व्यवस्थापनामध्ये टाकू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या कांद्या पिकाचा प्लॉट बुक करायचा असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअपला कांदा पीक प्लॉट बुक असं लिहून पाठवा. निश्चितच लवकरात लवकर आम्ही तुमचा प्लॉट बुक करू आणि तुम्हाला व्हॉट्सअपच्या सहाय्याने व्हिडिओ कॉलद्वारे किंवा शेतकरी मित्रांनो व्हॉट्सअपवर कॉलच्या सहाय्याने तुमचे कांदा पिकाचे पूर्ण लागवडीपासून काढणीपर्यंतचे जे काही व्यवस्थापन असणार आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून होईल, म्हणजेच माझ्या माध्यमातून होईल. आणि एकंदरीत तुम्हाला यावर्षी आपल्या पद्धतीनं शेती करून काही उत्पन्नात वाढ होते का निश्चितच कमेंट करून सांगा. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज कांदा पिकासंदर्भात पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.